शंकराचा सर्वात मोठा भक्त म्हणजे रावण. रावणाची शिवभक्ती किती निस्सीम होती हे सर्वज्ञात आहे. त्यातच kolhapurात लंकाधिपती रावणाने शंकराची उपासना केलेलं एक शिवमंदिर आहे. अगदी पुरातन असे हे मंदिर रावणेश्वराच्या नावाने ओळखले जाते. मात्र फक्त रावणाने केलेली उपासना इतकेच या मंदिराचे महत्त्व नसून अनेक ऐतिहासिक पुरावे या मंदिराशी जोडले गेलेले आहेत. kolhapurातील छत्रपती शिवाजी स्टेडियम आणि छत्रपती शाहू स्टेडियमला लागूनच हे रावणेश्वर मंदिर आहे. जीर्णोद्धारानंतर सध्या हे मंदिर आत्ताच्या काळातीलच वाटते, मात्र इथले मूळ स्थान हे अगदी पुरातन आहे.
करवीरे जलम शंभू पाषाणस्थ जनार्दना सिकता मुनया सर्वे तरवा सर्वत्र देवता अशी या करवीर नगरीची ख्याती. करवीर निवासिनी जगदंबेच्या इथल्या वास्तव्यामुळं विश्वभरातले सर्व देवदेवता, ऋषी मुनी, यक्ष, किन्नर, गंधर्व सर्वजण या क्षेत्री आले आणि प्रत्येकाने या क्षेत्री तप केलं. आणि त्यापैकीच रावणानं सुद्धा या क्षेत्री तप केलं आणि रावणानं ज्या ठिकाणी शिवाची अर्चना केली, शिवाची पूजा केली, ते स्थान म्हणजे kolhapurातलं रावणेश्वराचं मंदिर. मूलतः करवीर नगरीतल्या अनेक तळ्यापैकी एक सरोवर होतं, एक तळं होतं. रावणेश्वराचं तळं अशीच त्याची ओळख होती. शहर सुधारणेच्या काळात त्या ठिकाणी स्टेडियमची बांधणी झाली आणि ते तळं मुजवलं गेलं. पण त्या तळ्याच्या काठावर असलेलं छोटंसं एक मंदिर, ज्या ठिकाणी खुद्द रावणानं शिवाची उपासना केल्याचं मानलं जातं, ते मात्र आत्ता नव्या दिमाखामध्ये उभा राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणची वैशिष्ट्य म्हणजे रावणाबरोबरच या ठिकाणी रामानं केलेले उपासना केलेलं शिवलिंग, लक्ष्मणानं उपासना केलेलं शिवलिंग या ठिकाणी आहे. आणखीन एक विशेष महत्त्वाचा भाग म्हणजे या तलावाच्या शेजारी आजूबाजूला असलेल्या अनेक पाण्याच्या छोट्या छोट्या उद्गमांना किंवा पाण्याच्या छोट्या छोट्या स्तोत्रांना विविध देवतांची नावं दिली. त्याच ठिकाणी सीतातीर्थ या नावाचं सुद्धा एक तीर्थ असल्याचा करवीर महात्म्यामध्ये उल्लेख आढळतो. तळ्यांनी सुशोभित असलेल्या प्राचीन करवीर नगरीच्या वैभवातला एक अलंकार म्हणजे हे रावणेश्वराचं मंदिर.
मंदिरात प्रवेश केल्यावर गाभाऱ्याकडे तोंड करून नमस्कार केलेल्या त्रिजटा या रावणाच्या दासीचे शिल्प या ठिकाणी पाहायला मिळते. सीतामाई अशोकवनात असताना तिने प्राणपणाने त्यांचे रक्षण केले होते. या त्रिजठेपुढे नंदी आणि त्यापुढे गर्भागाराच्या दारात उजवीकडे श्री मारुती आणि डावीकडे श्री गजानन विराजमान आहेत. गाभाऱ्यात पूर्वाभिमुख शिवलिंग असून त्याची नाळ उत्तरेला आहे. दक्षिण भारतातील रामेश्वराप्रमाणेच चौकोनी पीठिकेत रामेश्वर लिंग आहे. लक्ष्मी विजय ग्रंथातील उल्लेखाप्रमाणे करवीर क्षेत्री 12 ज्योतिर्लिंगाची जी स्थाने आहेत त्यामध्ये रामेश्वराचे स्थान म्हणजेच हे देवालय होय. पुढे गाभाऱ्यातून बाहेर पडताच एका बाजूला सीतामाता वाळूचे पिंड तयार करीत असून त्यांना राम, लक्ष्मण आणि हनुमान सहाय्य करीत असलेले उठावदार शिल्प आहे. पुढे गेल्यावर लक्ष्मणेश्वर लिंग आपल्याला पाहायला मिळते.
या मंदिराचे जीर्णोद्धार करत असताना विविध संकल्पना राबवल्या गेल्या आणि त्यावेळेला 12 ज्योतिर्लिंगाची त्या ठिकाणी मांडणी केली गेली. अमरनाथाच्या गुहेची रचना या ठिकाणी केली गेली. संपूर्ण मंदिराला शिवलिंगाचा आकार दिला गेला आणि एका तज्ज्ञ आर्किटेक्टच्या मार्गदर्शनाखाली एक नवं मंदिर साकारलं गेलं. पण या मंदिराचं 100 वर्षापूर्वी असलेलं जे जुनं स्वरूप होतं, तळ्याच्या काठावरती असलेलं एक अतिशय छोटंसं एक खोली असलेलं किंवा एका दालनी अशा पद्धतीचं प्राचीन मंदिर, आणि आज मात्र अत्यंत वैभवशाली असं हे शिवमंदिर आपल्याला नव्या स्वरूपात साकारलेलं पाहायला मिळतं.
लोकल 18साठी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur.